परभणीत तरुणाच्या मृत्यूनंतर महाराष्ट्र बंदीला आनंदराज आंबेडकरांची हाक. परभणी जिल्ह्यात झालेल्या दगडफेकी प्रकरणी अटकेत असलेल्या 35 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्यामुळे राज्यात एकच खळबळ उडाली आहे. परभणीच्या या घटनेनंतर जिल्ह्यात तणावाची परिस्थिती आहे. सोमनाथ सूर्यवंशी अटकेत असल्यादरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडल्याने संशयाचे वातावरण तयार झालेले आहे. आंबेडकरी व संविधानवादी जनतेने आज 16 डिसेंबर रोजी महाराष्ट्र बंदीचा हाक दिली असून या महाराष्ट्र बंदला ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनीही पाठिंबा दर्शवला आहे. या प्रकरणात NCP आणि जिल्हाधिकारी यांना निलंबित केले पाहिजे अशी मागणी दानवे यांनी केली. या प्रकरणामुळे परभणीत वातावरण तापण्याची शक्यता पुन्हा एकदा निर्माण झाली आहे. आपण जिकडे तिकडे पाहताय, आंबेडकरवादी परभणी ठिकाणी सुद्धा मोर्चे काढून या गोष्टीचा निषेध करत आहेत. मात्र याबाबत अंबादास दानवे म्हणाले, दलित संघटना आज 16 डिसेंबर रोजी बंद पुकारत आहेत, त्याला आम्ही पाठिंबा देत आहोत. या संदर्भात NCP आणि जिल्हा अधिकारी यांना निलंबित केलं पाहिजे अशी मागणी आंबेडकर अनुयायांची आहे. पत्रकार सुदेश तांबे, VIDYA VANDA NEWS, Dapoli.